एक्सक्यूज मी, तुम्ही दारू पिता का?
हो, काय आता पेल्लोच आहे मी.
दिवसाला किती पिता तुम्ही?
तरी मी नाही म्हणलं तरी दोन हजार रुपये पेतो मी. मित्र परिवार जर असला तर पाच एक हजार जाते.
आपण लमसम दिवसाला तीन हजाराची दारू धरू. जर दिवसाला तीन हजार म्हणलं तरी महिन्याचे झाले नव्वद हजार. आपण लमसम एक लाख रुपये पकडू. तुम्ही किती वर्ष झालं दारू पिताय?
तरी बी दहा एक वर्ष झाले असतील.
महिन्याला एक लाख म्हणलं तरी बारा महिन्याचे झाले बारा लाख. आपण लमसम दहा लाखच धरू तर दहा वर्षाचे एक करोड रुपये झाले, एक करोड रुपये. तुम्ही जर रस्त्यात दारू पिलात तर हे जे दिसतंय का तुम्हाला, हे सगळं घरासकट आज तुमचं असतं, तुमचं.
मॅडम, अं, तुम्ही दारू पिता का?
छे छे, अजिबात नाही. तुमची विचारायची हिंमतच कशी झाली मला?
अं, मग हे तुमचं आहे का सगळं घरासकट?
नाही, उगं मी इथून चालले होते. म- मला नाही माहित कोणाचे.
जास्त शांतपणाच्या गोष्टी करू नका, हे सगळं माझंच आहे. चला निघा.